तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपणाला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हे जी मी अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, मागे झालेल्या मैदानात एका नवीन चेहऱ्याला घेऊन आपल्या बकासूरनं एक नंबरचा मानकरी ठरला. आता सलग 4 ते 5 मैदानात गुलालाचा मानकरी ठरला आणि आता पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसेल ही जी मी अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपण बकासूर बाबत असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघूया आता आपला बकासूर आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता भव्य दिव्य असं ओपनच बैलगाडा शर्यतीच मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस मात्र 1,01,000 असणार आहे. तसंच दुसरीला 81,000, तृतीयला 61, 49, 31, 21 आणि 11,000 असे मित्रांनो बक्षीस स्वरूप असणार आहे. तसेच मित्रांनो, लाईव्ह प्रक्षेपण देखील असणार आहे SPC live वरती मित्रांनो. आणि मित्रांनो, दिनांक असणार आहे रविवार दिनांक 14/9/2025. मित्रांनो, 14 तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे आणि मित्रांनो, स्थळ असणार आहे मोजे जोगवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. आणि याच मैदानावर मात्र आपणाला बकासूर मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे, तेही मित्रांनो टॉपची जोडी. मित्रांनो, बरेच दिवसांनी आपणाला पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.